हाय, हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या youtube चॅनलवर. चला तर मग आजच्या vlog ला सुरुवात करूया. तर हा सकाळचा पसारा तुम्हाला दिसतच असेल. पप्पा आले होते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी नाश्त्याला पोहे बनवले होते आणि चहा गरम करायला ठेवला होता. तर रात्रीच डाळ फुगत टाकली होती. आज पुरणपोळीचा जेवणाचा बेत होता, कारण आज स्वामींचा प्रकट दिन होता आणि स्वामींना पुरणपोळी खूप आवडते. त्यामुळे मग मी आज पुरणपोळी करायचं ठरवलं होतं. त्यामुळे पाडव्याच्या दिवशी पुरणपोळी करायचं कॅन्सल केलं, कारण दुसऱ्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे मग तेव्हाच करायचं ठरवलं. तर इथे मी डाळ आता कुकरला लावून दिली होती आणि डाळ चांगली शिजली होती 4 ते 5 शिट्ट्यामध्ये. तर ह्यांनी पूजा तोपर्यंत ह्यांनी पूजा करून घेतली स्वामींची, अभिषेक वगैरे घालून, आणि छान नवीन वस्त्र घातले स्वामींना आणि छानपैकी मोठा हार घेऊन आले होते स्वामींच्या फोटोला, तोसुद्धा आम्ही पूजेला लावला आणि अशी छान अशी पूजा त्यांनी करून घेतली. त्या माझं इथे जेवणाची गडबड चालू होती. पप्पा आणि हे दोघं पण बाहेर जाणार होते, तर मग स्वामींना पुरणपोळीचं जेवण हा संध्याकाळी करणार होते मी. त्यामुळे मग आत्ता जेवण स्वामींना गोडाचा नैवेद्य बनवायचा होता, तर मग मी शिरा बनवला पटकन आणि तोच आम्ही स्वामींना दाखवला. तर इथे त्यांच्या डब्याला मी उकड बटाट्याची भाजी बनवली होती आणि चपात्या बनवल्या होत्या. ते ऑफिसला निघून गेल्यानंतर मग मी पुरणपोळीच्या जेवणाचं तयारी करून ठेवली, म्हणजे सारण बनवून ठेवलं. तर मी मिक्सरलाच सारण लावलं होतं, कारण ते चाळणीतून बारीक करून घ्यायला खूप वेळ जातो आणि तेवढा वेळ माझ्याकडे नव्हता, कारण मग छकुली, श्रियान वगैरे मध्ये मध्ये लुडबुड करतात. त्यामुळे मग म्हटलं मिक्सरमध्येच बारीक करून घेतलं. तर तुम्ही बघू शकता इथे की छान प्रकारे बारीक झालं होतं मिक्सरमध्ये. आणि गूळ वगैरे मी सगळं आधीच बारीक करून घेतलं होतं, तेच मी आता सगळं एका कढईमध्ये टाकून दिलं आहे आणि मिक्सरमध्ये केलेलं वाटण आणि गूळ टाकून दिलं. त्यानंतर मग वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून टाकलं आहे त्यात. त्यामुळे पुरणपोळीला खूप छानच चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, जर तुम्ही टाकत नसाल जायफळ तर. त्यानंतर तयारी करून घेतली आणि श्रेयांला आज स्कूलला सुट्टी होती, त्यामुळे मग आम्ही सगळे टाईमपास करत बसलो होतो. तर टीव्हीवरती देऊळबंद पिक्चर लागला होता, त्यावरच गाणं चालू होतं. तर छकुली टाळ्या वाजवायला लागली होती देवाचं गाणं लागल्यामुळे. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते की मुलांची भक्ती आपण आपल्याला दिसण्यात येत नाही, पण कधी कधी त्यांची अशी देवावरची श्रद्धा ही अशी गाण्यातून किंवा आरतीतून दिसून येते. कुठे आरती वगैरे चालू असली की त्यांच्या दोघांचं हे असं टाळ्या वाजवण्याचं काम चालूच असतं. तर ते त्यांचं दोघांचं काम चालू होतं. त्यानंतर मग त्यांना थोडा वेळ झोपवली आणि मग संध्याकाळच्या जेवणाला लागले. तर इथं मी आता पुरणपोळीसाठी पीठ तयार करून घेत होते. तर मी अर्धं मैद्याचं पीठ आणि अर्धं चपातीचं पीठ असं दोन्ही मिक्स करून पीठ घेतलं होतं आणि त्यात मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेतली. आणि आता म्हटलं पीठ लगेच तयार करून ठेवते, कारण एक तासभर मला ते मुरत ठेवायचं होतं, म्हणून म्हटलं मी पटकन आधी पहिलं पीठ मळायला घेतलं आणि त्यानंतर मग बाकीचं जेवण करायला घेतलं. तर आजच्या जेवणात आमटी, पुरणपोळी, भजी, भात आणि श्रीखंड होतं. तर असं स्वामींचं नैवेद्याचं ताट होतं. त्यानंतर मग आमच्याकडे बारीक बारीक पाऊस पडायला लागला होता, कारण खूप 2 दिवस झाले खूप ढगाळ वातावरण चालू होतं आणि अचानकच रात्री थोडाफार पाऊस पडला. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. कदाचित तुम्हाला दिसत नसेल भुरकट असल्यामुळे, पण तुम्ही बघू शकता इथे थोडं लाईटीच्या उजेडात दिसतंय, बारीक बारीक पडतोय तो. तर चला भेटूया आपण उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.